मागील व्हिडिओमध्ये आपण पुण्याच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीबद्दल माहिती पाहिली. आजच्या या भागामध्ये आपण पुण्यातील दुसरी, तिसरी, चौथी व पाचव्या लोकसभा निवडणुकीबद्दलची माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. पुण्याची दुसरी लोकसभा निवडणूक 1957 साली लढवण्यात आली होती. या निवडणुकीमध्ये प्रजा समाजवादी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे दोन पक्ष होते. या निवडणुकीमध्ये प्रजा समाजवादी पक्ष हा नारायण गणेश गोरे यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा नरहर विष्णू गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला. ज्यामध्ये प्रजा समाजवादी पार्टीला 1,43,822 मते मिळाली, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीला 99,586 मते मिळाली. पुण्यातील या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीमध्येच काँग्रेसच्या उमेदवारांना हार पत्करावी लागली आणि प्रजा समाजवादी पार्टीचा विजय झाला. पुण्यामधील तिसरी लोकसभा निवडणूक 1962 मध्ये लढवण्यात आली होती. या निवडणुकीमध्येही प्रजा समाजवादी पार्टी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे दोन पक्ष होते. या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा शंकरराव मोरे यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला, तर प्रजा समाजवादी पक्ष नारायण गणेश गोरे यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला. ज्यामध्ये प्रजा समाजवादी पार्टीला 66,996 मते मिळाली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 1,15,402 मते मिळाली. परिणामी शंकरराव मोरे हे खासदार झाले आणि काँग्रेसने आपली जागा पुन्हा मिळवली.
यानंतर 1967 मध्ये पुण्याची चौथी लोकसभा निवडणूक लढवण्यात आली.
या निवडणुकीमध्येही संयुक्त समाजवादी पार्टी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी या दोन पक्षांदरम्यान ही निवडणूक लढवण्यात आली होती. या निवडणुकीमध्ये संयुक्त समाजवादी पार्टीचे नेतृत्व श्रीधर महादेव जोशी हे करत होते आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेतृत्व विष्णू गाडगीळ हे करत होते. परिणामी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 1,37,158 मते आणि संयुक्त समाजवादी पार्टीला 1,50,696 मते मिळाली. या निवडणुकीमध्ये पुन्हा काँग्रेसच्या पक्षाला पराभव झाला आणि संयुक्त समाजवादी पार्टीचा विजय झाला. पुण्याची पाचवी लोकसभा निवडणूक 1971 मध्ये झाली. या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि अखिल भारतीय जनसभा या दोन पक्षांदरम्यान ही निवडणूक लढवण्यात आली. या निवडणुकीमध्ये अखिल भारतीय जनसभा पक्ष काशीनाथ म्हाळगीळ यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष मोहन दरिया यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला. या निवडणुकीमध्ये अखिल भारतीय जनसभा पक्षाला 1,13,662 मते मिळाली, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 1,50,696 मते मिळाली. परिणामी काँग्रेस पार्टीचा विजय झाला. अशा प्रकारे भारत स्वतंत्र झाल्यानंतर पुण्यामधील ही दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी लोकसभा निवडणूक पार पडली. यापुढील लोकसभा निवडणुकीची माहिती पाहूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा city now.